नमस्कार, मी शंकर वाघमारे, भारतीय जनता पार्टीचा गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. गावचा छोटासा भाजपाचा कार्यकर्ता ते दोन टर्म मंडल अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तीन टर्म जिल्हा सरचिटणीस, जिल्हाध्यक्ष, राज्य परिषद सदस्य, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, प्रदेश उपाध्यक्ष अशा अनेक पदावर भारतीय जनता पक्षाच्या मला काम करायची संधी मिळाली.
अ, या पक्षामध्ये असताना आपल्याला काय अ, अ, म्हणजे निवडणुकीमध्ये कुठे संधी मिळाली का, काय आपल्याला पद मिळालं का त्यामध्ये?
भारतीय जनता पक्षामध्ये गेली एकोणचाळीस वर्ष मी निष्ठेने काम करतोय आणि या काळामध्ये अनेकदा अनेक निवडणुका लढवण्याची मला संधी मिळाली. त्यामध्ये माझी स्वतःची ग्रामपंचायत सात वेळा मी लढलेलो आहे आणि <clears throat> पाच वर्ष या ठिकाणी सरपंच म्हणून काम करायची संधी मिळाली. <clears throat> गेली पंचवीस वर्ष ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून या ठिकाणी कुटुंबामध्ये आम्ही काम करतोय आणि त्याचबरोबर या परिसरातून पंचायत समितीचा सदस्य भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडून येण्याचा बहुमान मला मिळाला. या तालुक्यातील पहिला सदस्य या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती निवडून आलेलो होतो.
म्हणजे पक्षाचं अस्तित्वही त्यावेळेस नव्हतं. अशा वेळेस तुम्ही पक्षाला एक अ, भलं मोठं स्थान या मोहोळ तालुक्यामध्ये दिले आणि अ, तुम्ही स्वतः पदी आता झेडपीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, आपलं नाव पुढे येते, काय सांगाल त्याबद्दल?
भारतीय जनता पक्षाचा प्रतिकूल काळातील काम केलेला एक कार्यकर्ता म्हणून त्या काळामध्ये सामान्यतः पक्षाचा जनाधार खूप कमी असताना देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कष्ट घेऊन पक्षाचा विस्तार विचार तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी काम करण्याचा प्रयत्न मी केला आणि अनेक निवडणुकीला सामोरं गेलो. त्याच्यामध्ये ग्रामपंचायत असेल, विकास सेवा सोसायटी असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, साखर कारखाना असेल, अशा सगळ्या निवडणुका या परिसरातून आम्ही लढलेलो आहोत आणि अनेकदा या निवडणुकीमध्ये पराभव झाला, अनेकदा यशही मिळालं. <clears throat> आता जिल्हा परिषदची निवडणूक सामोरं जातोय आणि या परिस्थितीमध्ये आता आरक्षण जाहीर झालेलं आहे. पोखरापूर जिल्हा परिषद गटाचं आरक्षण हे ओबीसीसाठी राखीव झालेलं आहे आणि माझ्यासारखा कार्यकर्ता, मागासवर्गीय समाजातला ओबीसीचा एक छोटासा कार्यकर्ता, पक्षासाठी अनेक वर्ष या परिसरामध्ये काम केलेला कार्यकर्ता आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीला सामोरं जावं अशा प्रकारचा अनेक लोकांची भावना या ठिकाणी आरक्षण झाल्यानंतर दिसून आली आणि निवडणुकीपूर्वी आरक्षण झाल्या झाल्या अनेक कार्यकर्त्यांचे फोन मला यायला लागले की तुम्ही आता या निवडणुकीची तयारी करा, आम्ही आपल्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या पाठीमागे उभं राहू, तुम्हाला ताकद देऊ आणि या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर, कमळ चिन्हावर या ठिकाणी यश घेण्यासाठी आपण सर्वजण मिळून अहोरात्र प्रयत्न करूया, अशा प्रकारचं आवाहन अनेकांनी केल्यामुळे मी आता या ठिकाणी या मतदारसंघातील सगळ्या प्रमुख लोकांच्या गाठीभेटी घेतोय, प्रवास करतोय, चर्चा करतोय आणि सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर या ठिकाणी निर्णय होईल. या संदर्भामध्ये पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा चर्चा होते. तालुक्याचे मंडल अध्यक्ष असतील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष असतील, जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व आमदार असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे साहेब यांच्यापर्यंत हा विषय सर्वत्र नेलेला आहे आणि यांनी सगळ्यांनी तयारीला लागा कामात असं आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी प्रवास करतोय आणि लोकांच्या पुढे जाऊन आपली भूमिका मांडतोय.
अ, या भागातील जनतेसाठी आपला काय अजेंडा असेल?
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीला मोहोळ तालुक्यामध्ये काम करायची संधीच मिळाली नाही. त्याचं कारण असं की एकोणीसशे एकोणनव्वद पासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती होती आणि या युतीच्या काळामध्ये या ठिकाणी सातत्याने विधानसभेची निवडणूक शिवसेना लढायची. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व या ठिकाणी तयार झालं नाही, शिवसेनेचं नेतृत्व या ठिकाणी तयार झालं आणि त्यामुळे अनेकदा या ठिकाणी या निवडणुकीमध्ये संधी त्यांना मिळत असल्यामुळे त्या ठिकाणी थोडीशी भारतीय जनता पार्टीची अडचण झाली. पण दोन हजार चौदाला या ठिकाणी पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी लढली आणि भारतीय जनता पार्टी क्रमांक दोन वर नुसतं नाहीये तर अत्यंत अल्पमताने या ठिकाणी पराभूत झाली. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व या तालुक्यामध्ये नक्की आहे, यांना मानणारा वर्ग आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेकदा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाला मताधिक्य मिळालेलं आहे आणि म्हणून एक चांगलं वातावरण नक्की या तालुक्यामध्ये आहे अशा प्रकारचं चित्र आज या ठिकाणी दिसतंय.
देशात आणि राज्यात ही भाजपची सत्ता आहे, त्याचा तुम्हाला काही फायदा होईल का?
या सगळ्या गोष्टीचा शंभर टक्के मतदार विचार करत असतो आणि त्यामुळे शंभर टक्के आता जिल्हा परिषदच्या, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुका या ठिकाणी सुरू आहेत आणि या निवडणुकीमध्ये या ठिकाणी शंभर टक्के जे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम सुरू आहे, सर्वसामान्यांच्या हिताचे चांगले निर्णय घेतले जात आहेत, सामान्य लोकांना अतिशय चांगला फायदा या ठिकाणी मिळतोय. या सगळ्या गोष्टीचा नक्कीच भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीमध्ये फायदा मिळेल असं मला वाटतं.
मोहोळचे अ, माजी आमदार राजन पाटील यांचाही भाजप प्रवेश होणार अशी चर्चा चालू आहे. त्या त्यांनी समजा प्रवेश केला, त्याची अडचण तुम्हाला किंवा काय निर्णय बदल होईल असं तुम्हाला वाटतंय का?
दोन हजार चौदाला देशामध्ये परिवर्तन झालं आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि एनडीएची सत्ता आली आणि दोन हजार चौदा नंतर आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये देखील भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. चौदाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी चौदा ते एकोणीस अतिशय चांगलं काम केलं. नंतरच्या काळामध्ये थोडीशी अडचण झाली, अडीच वर्षामध्ये काय घडलं आपल्याला माहित आहे, पण मागच्या तीन साडेतीन वर्षामध्ये पुन्हा या ठिकाणी महायुतीची सत्ता येते. देवेंद्रजी फडणवीस साहेब आता पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहेत आणि या काळामध्ये अनेक लोकांचा ओघ भाजपाच्या नेतृत्वावर, हिंदुत्वावर विश्वास व्यक्त करत या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये लोक येत आहेत आणि त्यामुळे आपला तालुका सुद्धा त्याला अपवाद राहणार नाहीये. जिल्ह्यामध्ये अनेक मातब्बर मंडळींनी प्रवेश केलेला आहे, अनेक जण करतायत. या जिल्ह्यातील अनेक माजी आमदार किंवा ताकदवर नेते हे सगळे मंडळी आज भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. नजीकच्या काळामध्ये येत्या आठ एक दिवसामध्ये अनेक लोकांचा प्रवेश होईल. परवाही काही लोकांचा प्रवेश सोलापूर महानगरपालिकेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा होता, तो झालेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये या तालुक्यातले माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन मालक, त्याचबरोबर अनेक मंडळी, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत, अशा प्रकारची चर्चा सर्वत्र आहे. आणि हे खरं आहे की नजीकच्या काळामध्ये त्यांचा प्रवेश होऊ शकतो. मात्र राजन मालक आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा प्रवेश जरी झाला तरी भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडलं जाणार नाही, अशा प्रकारची भूमिका पक्षाचे नेतृत्व आणि या ठिकाणचे लोकप्रतिनिधी, जिल्हाध्यक्ष, पालकमंत्री यांनी घेतलेली आहे. आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण या ठिकाणी होईल असं वाटत नाही. जर झालाच बदल तर तो या ठिकाणी कमळ चिन्हावर संपूर्ण मोहोळ तालुका या ठिकाणी भाजपमय झाला अशा प्रकारचे चित्र दिसेल असं मला वाटतं.
बरोबर.
अं, भारतीय जनता पार्टी पक्षानं आपणाकडे अनेक वेळा जबाब- जबाबदारी दिली होती. त्या जबाबदारी आपण कशा पार पाडल्या त्याबद्दल थोडं विस्तारानं सांगितलं तर बरोबर.
पक्षामध्ये एक व्यवस्था असते, कुठल्याही प्रकारच्या निवडणुका आल्या तर त्यावेळेला त्या निवडणुकीसाठी निवडणूक प्रमुख, संयोजक अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या पक्षाकडनं दिल्या जातात. कार्यकर्त्याला प्रवास करावा लागतो आणि त्या ठिकाणची रचना पक्षासाठी अनुकूल कशी करता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न त्या निमित्तानं त्यावेळेला तो होत असतो. अशा प्रकारच्या अनेक जबाबदाऱ्या माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला मिळाल्या आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगली प्रामाणिकपणे भूमिका मी त्या, त्या ठिकाणी पार पाडण्याचा प्रयत्न केला. एक उदाहरण जुनं द्यायचं असेल तर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला एकदा कुर्डवाडी नगरपालिकेची जबाबदारी आठ दिवसापूर्वी पक्षाने दिली आणि मी तिथे दहा दिवस पंधरा दिवस मुक्काम केला आणि त्या काळामध्ये त्या ठिकाणी अतिशय प्रतिकूल परिस्थिती असताना उमेदवार उभे केले, लढवण्याचा प्रयत्न केला. सात उमेदवार उभे केले, सात पैकी सहा जण पळून गेले, फक्त एक उमेदवार शेवटी राहिला. आणि त्या एका उमेदवारासाठी आम्ही झटलो, प्रयत्न केला आणि निवडणूक झाली. आणि निवडणूक झाल्यानंतर जिल्ह्यामध्ये आम्ही आढावा घेतला. त्या आढाव्यामध्ये असं लक्षात आलं की जिल्हा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतं पडलेला उमेदवार भाजपाचा कुठे, तर तो कुर्डवाडीचा होता. आणि ती मतं किती असं जर तुम्ही विचारलात तर आता सगळ्यांना तुम्हाला पण ते काहीतरी वाटेल, पण सर्वाधिक मतं होती पण ती शंभर सुद्धा नव्हती, नव्याण्णव मतं त्यावेळेला मिळाली होती. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलेलं कष्ट हे सर्वाधिक मतं घेण्यामध्ये त्यावेळेला झालं होतं. हा छोटा विषय झाला, पण पुढे पार्टीने मला लोकसभेचं निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी दिली, अक्कलकोट विधानसभेची जबाबदारी दिली, पदवीधर मतदारसंघाच्या वेळेला चंद्रकांत दादाच्या वेळेला दोन वेळाला मला जिल्ह्याचं प्रमुख म्हणून या ठिकाणी जबाबदारी होती. या सगळ्या निवडणुकीमध्ये मी अतिशय प्रामाणिकपणे मनापासून काम केलं आणि सगळ्यांच्या सहकार्यानं, म्हणजे तत्कालीन त्यावेळेचे आमदार, खासदार, पक्षाचे प्रमुख सगळे मंडळी या सगळ्यांना सोबत घेऊन लोकसभेमध्ये सुशीलकुमार शिंदे सारखा मातब्बर नेता पराभूत झाला. विधानसभेमध्ये अक्कलकोटला त्यावेळेला सिद्धाराम म्हेत्रे सारखा गृहराज्यमंत्री असलेला माणूस पराभूत झाला. आणि पदवीधर मतदारसंघामध्ये देखील दोन्ही वेळेला चंद्रकांत दादा या जिल्ह्यातून चांगला मताधिक्य घेऊन निवडून गेले. आणि म्हणून मनापासून जर एखादी गोष्ट नीट केली तर यश मिळतं, हे अनेकदा आपण पाहिलेलं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये एकोणचाळीस वर्षापासून एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि या काळामध्ये या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही गोष्टीला मी डगमगलेलो नाही. सातत्यानं भारतीय जनता पार्टीचा विचार विस्तार या ठिकाणी करण्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे मी काम केलेलं आहे. आणि या तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यातल्या नऊशे गावापर्यंत माझ्यासारखा कार्यकर्त्याचा प्रवास झाला आहे. त्यामुळे गावागावातले कार्यकर्ते मला ओळखतायत, माझ्या नावाला ओळखतायत, मी केलेला संघर्ष त्यांना माहित आहे, मी केलेलं काम त्यांना माहित आहे. या काळामध्ये मला अनेकदा अनेक संधी काम करण्याची मिळाली. शासनाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी माझ्या नेमणुका देखील झाल्या. आता सध्या मी डाळिंब संशोधन केंद्रावरती काम करतोय. मागे जिल्हा नियोजन समितीवरती मी काम केलेलं आहे. त्यापूर्वी मी संजय गांधी निराधार योजनेवरती या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यापूर्वी जिल्हा खनिज प्रतिष्ठानमध्ये देखील मी काम करत होतो. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, पालकमंत्र्याच्या माध्यमातून, खासदारांच्या माध्यमातून, यापूर्वी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून विजयकुमार देशमुख मालक होते त्यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे आता जयकुमार गोरे साहेब पालकमंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक चांगली कामं करून घेण्याचा मी मानस केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे, त्याला यशही आलेलं आहे. आणि या पुढच्या काळात देखील या मतदारसंघातील प्रत्येक गावातील जे महत्वाचे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करून त्या त्या भागाचा विकास करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी मी पक्षाच्या माध्यमातून करेल, अशा प्रकारचं आश्वासन या निमित्ताने मी या ठिकाणी सर्व तमाम पोखरापूर जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेला या ठिकाणी देतोय.